Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्य उत्पादन शुल्क विभागाची दमदार कामगिरी, गोवा दारूसह दोन वाहन असा एकूण सव्वा सहा लाखाचा मुद्देमाल जप्त. सविस्तर वृत्त असे की, गुरुवारी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क ब विभागाच्या पथकास मिळालेल्या गुप्त बातमीनुसार त्यांनी रात्री दहाच्या सुमारास सिद्धेश्वर साखर कारखाना रोड ते कुंभारी रोडवर अमन चौकात कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर या ठिकाणी सापळा लावून इटियास कार क्रमांक एम एच शेहेचाळीस डब्ल्यू चोपन्न साठमधून गोवा राज्यात विक्रीस असणाऱ्या इम्पेरियल ब्ल्यू व्हिस्की ब्रँडच्या विदेशी मद्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या तीनशे चौऱ्याऐंशी सीलबंद बाटल्या आणि सातशे पन्नास मिलीच्या चोवीस बाटल्या जप्त केल्या. कारमधील दिनेश उद्धव तळभंडारे, वय एक्केचाळीस वर्ष, राहणार संजय गांधीनगर, सोलापूर आणि चांदसाब मोहम्मद शरीफ पटेल, वय एक्केचाळीस वर्ष, राहणार कुमठानाका, सोलापूर या इसमांना अटक केली आहे. पुढील तपासात दोन्ही इसमांना गोवा राज्यात विक्रीस असणाऱ्या विदेशी दारूचा पुरवठा करणारा इसम अमोल दत्तात्रय शिंदे, वय सव्वीस वर्ष, राहणार लांबोटी, तालुका मोहोळ या सोलापूर शहरातून सात रस्ता परिसरातून अटक करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या तिन्ही आरोपीविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यात एक चारचाकी वाहन, एक दुचाकी वाहन एम एस तेरा डी एस ऐंशी पंच्याऐंशी, गोवा राज्यात विक्रीस असणाऱ्या विदेशी मद्य आणि आरोपीचे वापरते मोबाईल असा एकूण सहा लाख छत्तीस हजार आठशे किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने केली आहे.
शुल्क ब विभागाच्या पथकाला मिळालेल्या मा खात्रीशीर माहितीनुसार त्यांनी सात सप्टेंबर रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर या ठिकाणी सापळा रचून एका टोयोटा इटियस कं कंपनीची कार व युनिकॉर्न मोटरसायकल अशा दोन वाहनासह तीन आरोपींना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून इम्पेरियल ब्लू व्हिस्कीच्या ब्रँडच्या गोवामध्ये गोवा राज्यनिर्मित एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या तीनशे चौऱ्याऐंशी बाटल्या व सातशे पन्नास मिली क्षमतेच्या चोवीस बाटल्या असा मुद्देमाल जप्त केलेला आहे. जप्त केलेल्या मुद्देमालाची एकूण किंमत सहा लाख छत्तीस हजार आठशे इतकी आहे व तो मुद्देमाल तो कोणास विक्री करणार होता याबाबतची पण माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून घेण्यात येत आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक सदानंद मस्करे, दुय्यम निरीक्षक अक्षय भरते, रोहिणी गुरव, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, प्रशांत इंगोले व वाहनचालक रशी रशीद शेख यांच्या पथकाने पार पाडली.